हॅलो, तर आम्ही आज जातोय कोंडेश्वर महादेव मंदिराच्या दर्शनासाठी. तुम्ही पाहू शकता, जाताना रस्त्यामध्ये इतके छान व्ह्यू दिसत होता की डोंगर दिसत होते आणि सगळीकडे हिरवंगार दिसत होतं. कुठंतरी एखाद्या सिटीमधून बाहेर आल्यासारखं, एखाद्या निसर्गरम्य परिसरात गेल्यासारखा अनुभव येत होता आणि खूप छान वाटलं आम्हाला. तुम्ही जर मुंबईच्या जवळ असाल तर तुम्ही या कोंडेश्वर महादेव मंदिराला नक्की व्हिजिट करा असं मला वाटतं. तुम्हाला पण खूप छान एक्सपिरियन्स येईल. आता आम्ही मंदिराच्या जवळपास गेलो आहे. इथे बघा, या मंदिराच्या जवळ एक छोटीशी नदी आहे, पण ती नदीचं पात्र कोरडं पडलेलं दिसत होतं. आणि इथं हे वरून धबधबा येतोय. इथं आम्ही दर्शन घेतलं. इथे पहा, हे धबधबा आहे आणि थोडंसं श्रीरामचा वगैरे आमचं म्हणजे माझ्या मुलाचा फोटोशूट केला. तो बिस्किट खात होता. तिथे कुत्रा आला म्हणून ते कुत्र्याला बिस्किट टाकलं आणि छोटे छोटे फिश होते. चॅनल.